सर्वप्रथम आमच्या चॅनलतर्फे आपल्या युवा सेना उपजिल्हा प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल आप- तुमचं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आपलं उपजिल्हा प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल आपण काय सांगू शकता?
सर्वप्रथम जनतेचा आवाज ट्वेंटी फोर न्यूजच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांना व माझ्या सर्व जनतेला जय महाराष्ट्र. अनाथाचा नाथ एकनाथरावजी शिंदे साहेब आणि युवकाचं प्रेरणास्थान डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब, हळद संशोधन केंद्राचे गोद्याचा डाण्या वाघ हेमंत भाऊ पाटील आणि आमचे जिल्हा प्रमुख आनंद पाटील बोंढारकर तथा कंधार लोह्याचे भावी आमदार बाळासाहेब पाटील कराळे यांच्या मार्गदर्शनाखाली मी चार महिन्याखाली शीतलजी म्हात्रे आणि एकनाथरावजी शिंदे साहेब, श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून मी पक्षामध्ये प्रवेश केलो आणि चार महिन्यामध्येच मला एका सामान्य कार्यकर्त्याला युवा सेनेचं पद देऊन जे माझ्यावर जे विश्वास दाखिला पक्षाने तथा नेत्यांनी, निश्चितच मी या पदाला न्याय देण्यासाठी नक्कीच हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे, हिंदुत्व रक्षक धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांच्या विचाराला नतमस्तक होऊन निश्चितच शिवसैनिक हा सर्व धर्म समभाव मानणारा असल्यामुळे मी जे माझ्यावर युवा सेना उपजिल्हा प्रमुख जे जबाबदारी टाकली आहे पक्षाने, निश्चितच या नेत्याच्या मार्गदर्शनाखाली मी जनतेच्या अडीअडचणी असो किंवा लाडकी बहीण योजना असो किंवा वैद्यकीय कोणते प्रॉब्लेम असतील, महिला सशक्तीकरण असतील, ज्या एकनाथजी शिंदे साहेबांनी जे लहान जन्म जन्मणाऱ्या बाळापासून ते वयोवृद्धापर्यंत जे जे योजना आणलेत त्या योजनेचं काम आपल्या युवा सेनेच्या माध्यमातून मी करतो.
आपला उपजिल्हा प्रमुखपदी दक्षिण म्हणून निवड झाली तर आपण पक्षासाठी अं, कशा प्रकारे पक्ष वाढवण्यासाठी काम करणार, पक्षाची उभारणी कशी करणार आपण?
निश्चितच निश्चितच येणाऱ्या होऊ घातलेल्या विधानसभेला युवा सेना म्हणजे एक फळी आहे आणि शिवसेनेची ते दहा तलवारीची धार आहे आणि जे युवक करतो तो देश एक दिशा बदलतो आणि आताचा युवा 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 पिढीच्या हातामध्ये देश आहे. निश्चितच येणाऱ्या विधानसभेला एक युवकाची फळी निर्माण करून, शिवसेने युवा सेनेची फळी निर्माण करून आणि विधानसभेला एकनाथजी शिंदे साहेबाच्या राजकीय गुलाल लागण्यासाठी विधानसभेच्या आमदारकीसाठी आणि वार्डा वार्डा शाखा निर्माण करून एक युवकाची फौज आमच्या आमोद साबळे असतील, आनंदजी बोंढारकर साहेब असतील, भाऊ पाटील कराळे असतील, यांच्या हेमंत भाऊ असतील, यांच्या माध्यमातून आम्ही सर्व टीम युवकाची फौज निर्माण करण्याचा आम्ही प्रयत्न करणार.
लागलीच थोड्या दिवसामध्ये लोहा कंधार विधानसभाचे निवडणूक लागणार, त्याच्या माध्यमातून आपण पक्षवाढीसाठी व प्रचारासाठी कशा प्रकारे नियोजन करणार आहात?
आता येणाऱ्या कंधार विधानसभा कंधार लोहा कंधार विधानसभेमध्ये बाळू पाटील कराळे हे आमचे सक्षम आणि ताकदवर उमेदवार असतील आणि आम्ही पक्षाला मागणी करणार आहोत आणि लवकरच आमचा एक एक विभागीय मेळावा होणार आहे लोह्याला. त्या माध्यमातून एकनाथजी शिंदे साहेब यांनी जे योजना जाहीर केली आहेत ते निश्चितच आज काल आमच्या आमच्या लाडक्या बहिणीला आम्ही आता साडेचारचा पल्ला गाठलेलो आहे, आता दीड हजार आम्ही ठेवलो आहेत. आमची सत्ता आल्यावर आम्ही तीन हजाराचा पल्ला गाठणार आहोत. आणि युवकाला जे महामंडळ असतील किंवा मुख्यमंत्री रोजगार योजना असतील सी एम फंडातील आणि असे अनेक योजना आहेत, कौशल्य योजना आहेत आणि युवा संवाद असतील, अशा अनेक योजना ज्या आहेत त्या माध्यमातून आम्ही युवकापर्यंत पोहोचून युवकाला एक आत्मविश्वास देऊन, ताकद देऊन एकनाथजी शिंदे साहेब, श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाला आम्ही बळकटी देण्यासाठी आणि आम्ही युवकाची फळी निर्माण करून कंधार लोहा विधानसभेमध्ये बाळू पाटील कराळे यांना आम्ही पूर्ण ताकद लावून एक युवकाची फौज तयार करून निश्चितच आम्ही राजकीय विजयी सलामी देऊ.
आपली उपजिल्हा प्रमुखपदी निवड नियुक्ती झाली त्याबद्दल सर्व जे बाळू पाटील कराळे असतील, जिल्हा प्रमुख आहेत, अध्यक्ष आहेत, यांना आपण काय काय सांगणार, त्यांचे आभार कसे मानणार?
की निश्चितच माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला डायरेक्ट युवा सेनेच्या उपजिल्हा प्रमुखपदी निवड केली हे गौरवपूर्ण बाब आहे. आजपर्यंत अल्पसंख्याकाचं पद देऊन एका बौद्ध समाजाच्या कार्यकर्त्याला शे काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल की आपले इतर पक्ष असतील कोणतीही, मी आतापर्यंत बघितलो की बौद्ध समाजाच्या कार्यकर्त्याला एक शेल घड्याळासारखा वापर करतात, पण एकनाथजी शिंदे साहेब जात धर्म गण गोत न मानता कार्यकर्ता म्हणून जो माझा सन्मान केलेला आहे, निश्चितच ह्या ह्या पदाला न्याय देण्यासाठी आणि एकनाथजी शिंदे साहेब यांचे जे काम आहे ते ट्वेंटी फोर, जसं तुमचं चॅनल आहे आवाज जनतेचा ट्वेंटी फोर, तसं आमचे एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत, त्यांनी ते ट्वेंटी फोर जे सपाटा लावला आहे, धूमधडाका लावलेला आहे, त्या त्या अनुषंगाने ते एक जिम्मेदारी, एक एक पद हे जिम्मेदारीचं असतं आणि त्या पदाला माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला जे पद दिलेले आहे त्या निश्चितच हे पूर्ण तन मन धनाने मी या पक्षाला आणि आमच्या उमेदवाराला दक्षिणमधल्या पूर्ण ताकदीला ताकदी आणि ताकद देऊन, बळ देऊन युवकाची फौज तयार करून त्यांच्या पाठीशी उभा टाकतो. एवढं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.